नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. गेला आठवडा सगळा गाजतोय तो अंमली पदार्थाच्या उद्योगाच्या बाबतीत. म्हणजे बघा आता काय झालंय की अनेक उद्योगाचं केंद्रीकरण हे मोठ्या शहरांपर्यंत आहे. उद्योग हे ग्रामीण भागामध्ये पोहोचले पाहिजेत अशी मागणी अनेक वर्षापासून आहेत. माहिती नाही, सरकार बदलतात, उद्योगाचं विकेंद्रीकरण होतंच असं नाही, पण अंमली पदार्थाची निर्मिती आता शहरी भागातून ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे एका अर्थाने विकेंद्रीकरण व्हायलंय, कुठलं ना कुठलं होत आहे ना. त्यामुळं याचं आनंद मानायचा का दुःख मानायचा हा प्रश्न आहे. कारण मराठवाड्यासारख्या धाराशिव, लातूर या भागामध्ये अंमली पदार्थाची निर्मिती व्हायला लागली. आणि बघा किती कल्पक लोक आहेत. मुंबईमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारा एक पोलीस कॉन्स्टेबल साधा, आणि एकूण अवैध सगळ्या ज्या कामगिरी आहेत त्याच्यामध्ये त्याचे कनेक्शन झाले. तिथल्या लोकांबरोबर संधान साधून गुन्हेगाराबरोबर त्यांनी स्वतःचा व्यवसाय करायचं ठरवलं. आणि त्याचं पण कारण अशी चर्चा आहे की लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील रोहिणा गावचा हा प्रमोद केंद्रे नावाचा कॉन्स्टेबल ठाणे जिल्ह्यात नोकरीला, पण गावचं कनेक्शन, गावची अटॅचमेंट, आणि त्यामुळे त्याला असं वाटलं की गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपलं पॅनल उभं करावं. त्यांनी पॅनल उभं केलं, मग त्याला खर्च लागणार, त्यासाठी शेती विकावी लागली, पैसे लागले, आणि निवडणुकीमध्ये जे होतं तसं झालं, त्याचं पॅनल पराभूत झालं. तर पॅनल पराभूत होणं हे त्याच्या जिव्हारी लागलं आणि त्यांनी ठरवलं की आता पुढच्या वेळची निवडणूक ही माझी राहील आणि कसल्याही परिस्थितीमध्ये माझं पॅनल येत. मग आता हे पॅनल निवडणुका म्हणजे काही साधी गोष्ट राहिली नाही ना आजकाल. आणि ग्रामीण भागात तर भरपूर पैसे लागतात निवडणुकांमध्ये. आणि या केंद्राने असं ठरवलं की आपण झटपट श्रीमंत व्हायचं. आणि मग त्याच्या डोक्यात कल्पना अशी आली की आपण काही करून पैसे मिळवले पाहिजेत, लवकर पैसे मिळवले पाहिजेत. म्हणून त्यांनी अवैध त्याचे जे कनेक्शन्स होते त्याचा उपयोग केला आणि आपल्या गावामध्येच अंमली पदार्थाचा कारखाना एका शेडमध्ये अंमली पदार्थाची साठवणूक तयार सुरू केली. सुरुवातीला प्रयोग केले, कारण काय फार त्यातलं माहिती नाही, फेल गेले आणि मग पुन्हा त्यात यश येत असतानाच तो पकडला गेला. झालं काय आहे की एका शेडमध्ये त्यांनी मार्फोटीनसारखं काही द्रव्य ते आणलं, कच्चा माल तिकडनं आणला, माणसंही तिकडनंच आणली मुंबईतून, आणि काय चालू आहे काय नाही काहीच माहिती नाही लोकांना. त्याच्यात यंत्रसामुग्री सगळं त्या शेडमध्ये ठेवलं, पण कोणाला माहिती असतं हो काय चाललंय ते. पण ही कुणकुण मात्र त्या डिपार्टमेंटमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथक जे काम करतं त्याच्यापर्यंत पोहोचली. आणि ही मंडळी मग त्यांनी त्या प्रमोद केंद्रेला ताब्यात घेऊन ते गावात आले, त्यांनी ते सगळं पाहिलं आणि त्याला गाडीत घालून आणत असताना त्या गावावरनं लातूरला येत असताना रस्त्यामध्ये तो गाडीत बसलेला होता कॉन्स्टेबल. त्यांनी काय करावं, चालत्या गाडीत मागच्या सीटवरनं ड्रायव्हरचं स्टेअरिंगच हलवलं. हे स्टेअरिंग हलवलं की त्या ड्रायव्हर पण गडबडून गेला, कळलंच नाही. आणि एका हॉटेलच्या शेजारी लावलेल्या दोन मोटरसायकलला ती गाडी धडकली. पण त्याच्या लक्षात आलं की ह्याची गडबड अशी आहे की गाडी पलटी करून आपण उडी मारून पळून जावं. पण मध्ये असणाऱ्या लोकांनी त्याला पकडलं. हे सगळं कनेक्शन्स बाहेर येण्यासाठी मग इकडे कोर्टात हजर केल्यावर त्याला सांगितलं की तुम्ही चाकूरला तिकडच्या कोर्टात जा. तिकडे 5-7 जणांच्या विरोधामध्ये त्यांना अटक करण्यात आली. आणि तेव्हा हे प्रकरण तपास घेतला असता असं लक्षात आलं की त्या शेडमध्ये 17 कोटी रुपयाचे अंमली पदार्थ तिथे होते, कच्चा माल, आणि ते सगळं तयार करून ते विकण्याचा त्याचा तो सगळा प्लॅन होता. तर बघा, एक साधा कॉन्स्टेबल त्याची झेप कुठपर्यंत आहे, 17 कोटी रुपयाचा माल तो आणतो अंमली पदार्थ राजरोसपणे, इथल्या पोलिसाला पत्ता नाही, कोणालाच काही माहीत नाही काय चाललंय ते. तुळजापूरमध्ये देखील असेच प्रकार चालू आहेत. 21 जणांवरती तिथे खटला दाखल करण्यात आला, गुन्हा दाखल करण्यात आला आहे, काही जणांना पकडलं आहे, काही जण फरार आहेत. आता तुळजापूर कशासाठी प्रसिद्ध? तुळजाभवानी मातेसाठी प्रसिद्ध. अगदी छत्रपती शिवरायांच्या काळापासून त्यांचं नाव घेतलं जातं. ते तुळजापूर आता कशासाठी प्रसिद्ध व्हायले? लातूर शिक्षणामध्ये क्रमांक 1, भूकंप झाला तर भूकंपावर मात करत हा जिल्हा उभा राहिला आणि या जिल्ह्यामध्ये आता अंमली पदार्थाची निर्मिती. हे काय चाललंय काय की पोलीस करतात काय? आणि होतंय असं की ह्या सगळ्या प्रकारामध्ये रिकामी डोके आहेत, रिकामे हात आहेत आणि त्यामुळे या गोष्टी घडत आहेत. ह्याला वेळीच पायबंद घातला पाहिजे, पण आता हे होताना दिसत नाही. गावोगावी असे अवैध मार्गाने पैसे कमवण्यासाठीच्या धडपडी सुरू आहेत अनेक ठिकाणी. आता काय इतका काय म्हणायचं त्याला मातब्बरपणा असा वाढलाय आणि रगेलपणा वाढलेला आहे, बिनधास्तपणा वाढलाय, कोणाचीच भीती वाटेनाशी झाली आहे आणि त्यामुळे माणसं या थराला चाललेत. बघा, हे करतानाच यात पोलीस यंत्रणेत आपल्याला पकडलं जाईल, काय होईल ह्याची भीती वाटली नसेल का हो? कसं पोलिसाच्याच मनात यावं? गुन्हेगारी जगतामध्ये पोलिसांचे लागेबांधे आहेत असं आपण ऐकत असतो, पण आता हे लोन पार गावातल्या साधं पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे असं म्हणतात की बाबा ठीक आहे, मोठ्या रँकचे अधिकारी पैसे पिसे काढत असतील वगैरे, पण एका कॉन्स्टेबलचं डेअरिंग कुठपर्यंत जातं यावरून मग मोठ्या अधिकाऱ्याचं डेअरिंग काय असेल, व्हायला पाहिजे की नाही चाळण, व्हायला पाहिजे की नाही तपासणी. आणि मग पुन्हा महाराष्ट्राच्या पोलिसाबद्दल आम्हाला अभिमान आहे अमुक असे आपण वाक्य ऐकत असतो. मग सत्ताधारी असतील विरोधक असतील, मग हे कुठून आले? मग हे जे नासके कांदे शिरलेले आहेत हे बघणार कोण? कारण एका नासका कांदा किंवा नासका आंबा असेल तर सगळी आडीच्या आडी नासून जाते. मग आणखीन असे किती जण असतील की ज्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही? हे विषय अभ्यासाचे आहेत, हे तपासाचे आहेत. सरकार मग पुन्हा काय की बघा तुमचा काळ, आता हे एक म्हणायला सोपं असतं, तुमचा काळ म्हणजे भाजपवाले आहेत, भाजपवाल्यांचा काळ, काँग्रेसवाले म्हणणार भाजपवर आरोप करणार, भाजपवाले तुमच्या काळात काय झालं तर ते तपास करणार. अरे कोणाचा काय काळ राहीना, जे चाललंय ते किती वाईट आहे, हे बंद करण्यासाठी काय करायला पाहिजे याची चर्चा व्हायला पाहिजे. यात तुमचा काळ बरा का माझा काळ बरा या चर्चेपेक्षा देखील प्रश्न काय आहेत, कुठल्या थराला विषय जातो आहे त्या विषयावरती कोणी लक्ष देणार आहे का? आणि ही जी गुन्हेगारी आहे ती परवडणारी नाही. यातून आता ग्रामीण भागापर्यंत हे जे लोन आलंय की आपणही काही करू शकतो ही भावना लोकांच्या मनामध्ये जागृत व्हायला लागली आणि त्यातनं हे प्रकार घडत आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.